हे पहा, ठेचा बनवून तयार झाला. मिरची, लसूण आणि जिरा आणि मीठ एवढंच टाकलं आणि मस्त ठेचा झाला तयार. मस्त लागते, एकदम टेस्टी लागते. तुम्ही नक्की असा ठेचा बनवून खा. आता एवढा नाही खाणार मी, अर्धा या प्लेटमध्ये काढून ठेवन. आणि ह्या दोन चार आठ दिवस पंधरा दिवसही चालते. आपण थोडा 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 खायचा, मस्त आंबट असं लागते मस्त. आणि आज हे चुनवड्याची भाजी बनवली, चुनवड्या आणि रोटी पोळी. आणि हे पाहिजे आपलं मनी प्लांटचं झाड वाढत नव्हतं, आता मी असं ब्लॅट बाटलीत ठेवलं आणि असं प्रकाशाच्या समोर असं खिडकीच्या जवळ असं ठेवलं, तर आता त्याला ग्रोथ पकडली, मस्त मस्त वाढून राहिला. आणि एका ताईने सांगितलं होतं की बाटलीतलं पाणी रोज बदलवायचं आणि मुळा हलक्याने धुवायचा, तर मी तसंच करत आहे, रोज बदलवते ना, त्याला पूर्ण झाड धुवून टाकते. तर आता ग्रोथ पकडली त्याला, चांगला झाला, ठीक आहे. आणि आज पहा, आज मस्त ऊन तापली, दोन दिवसच पाऊस होता, कालपासून मस्त ऊन तापून राहिली, छान आहे मस्त. हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा आता किती वाजले, संध्याकाळचे सात वाजले आणि आता व्हिडिओ बनवून तयार झाला. आणि आता मी इकडे किचनमध्ये आले स्वयंपाक करायला. तर आता सर्वप्रथम मी हे भांडे आहे, दुपारचे भांडे, दुपारचे भांडे घासून घेते. ओह, पाहून घे, पाणी गेलं, पाणीच नाही आहे. म्हणजे आमच्या इथं काय होतं, पहिली बोरिंग होती ना, पहिल्या बोरिंगमध्ये गंद पाणी यायचं, लाल लाल पाणी यायचं. तर मग त्या बोरिंग ते बोरिंग बंद केली आणि दुसरी बोरिंग खोदली, दुसऱ्या बोरिंगचं पाणी सुरू केलं. तर आता तिथं मोटर वगैरे टाकणं सुरू आहे, म्हणून आता पाणी बंद आहे. पाणी येऊन जाईल, आता पाणी येईल तेव्हाच भांडे घासायला भेटन. तर तोपर्यंत मी या याच्यात पाणी आहे, डब्यात पाणी आहे आणि आरोमध्ये पाणी आहे भरलेलं, तोपर्यंत भात ठेवून देते. आणि हे बघा, मी आज एक मस्त दुसरी काहीतरी रेसिपी बनवते मी माझ्यासाठी. चला मग पहा तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही कंप्लीट, नाही का. चला मग हे तीन बीट ठेवलेले आहे. ह्या दोन बीटचे मी आता पराठे करणार आहे.
मिरची पराठे.
बीटचे पराठे
अरे यार, नाही ना,
तू खाशील ना? आवडते ना तुला? एक वेळा बनवले होते ना हे बीटचे पराठे. हे पहिले बीट एक वेळा पण मी बनवले होते बीटचे पराठे, मस्त बनले होते. आता मिरचीचा ठेचाही बनवून ठेवला आहे सकाळी. आता मस्त हे दोन बीट मी शिलून घेते.
आलू नाही आहे. अरे यार,
आलू नाही आहे, पापाने आणलेच नाही आलू, तर मग काय आलू आणून आता त्याच्या मतानं.
पापाने मनाने.
तर आता मी बीटचे पराठे बनवतो. पहिले हे बीटचे छिलकं जे आहे वरचे वरचे हे काढून घेते आणि नंतर मग किसून टाकते. प्रकारे मी बीट किसून घेते पूर्ण. हे दोन्ही बीट असे पूर्ण, अरे हे असे पूर्ण किसून घेते मस्त. पूर्ण हाताला कलर लागते.
हा, हे कलर जसं लागते ना.
हम्म, असं किसून घेते आणि याच्यात काहीच नाही टाकत, मिरची नाही काही नाही, फक्त मीठ.
हम्म.
याच्यात मिरची नाही टाकणार, तानिया खाईन ना म्हणून मिरची नाही टाकणार. याच्यात फक्त मीठ टाका, मीठ. आणि मग आमच्यासाठी ठेवलेलाच आहे मिरचीचा ठेचा, त्याच्या संग आम्ही खाऊन घेऊ, मस्त बनते हे बीटचे पराठे. तसे जास्त इथंच दाखव, नको दाखवू.
आता मम्मीच ठीक आहे.
हे सगळं मी पिसलं तर याच्यातून पहा कसे रस किती आहे. <laughs> असंही पिसूनही रस काढता येते बाई.
हम्म. मस्त
तर ह्या पहा आता पाणी आलं है ना, आता मोटर बसून झाली असं ना आता. तर आता पाणी आलं, आता भांडे वगैरे घासून घेईन, भांडे होते तर घासायचे. आणि इकडे मी भात बनवला, भात झाला तयार. आणि हे पीठ पाहे, हे असं भिजवलं पीठ, याच्यात पाणी तर टाकाच नाही लागलं. याच्यात याच्यातच पाणी खूप सुटलं होतं ना, बीटले पाणी किती राहते, तर याच्यात पाणी टाकलंच नाही आणि पीठही थोडंसंच टाकलं. मग हे पुरं असं बीट बीट सारखं आहे. तर आता हे बीटचे पराठे करून घेते, नंतर मग भांडे वगैरे घासन, भाजी तर अजून करायचीच आहे, मग नंतर भाजी करते. हे बघ, पहिला पराठा छकुलीचा, तानियाचा पहिला पराठा, सगळ्यात पहिला पराठा तानियानं घेतला. खाऊन दाखव बरं, सांग सांग कसा बनला, खरं खरं सांगतो, बिलकुल खरं खरं. बेकार बनला तर बेकार, चांगला बनला तर चांगला.
गरम आहे, गरम आहे,
हम्म सांग.
गरम नाही.
मोठा घास घे, एवढूसा घेतला चिमणी होस काय, चिमणी सारखा घास घेते.
नाही.
आज चांगला बनला?
हा.
किती चांगला बनला? लय चांगला बनला. तर असा बनला पराठा. हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा, त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता म्हणजे प्रेग्नेन्सीचा आणि डिलिव्हरीच्या तयारीचा. तर जास्तीत जास्त कमेंट ह्याच आल्या, म्हणजे एखादी कमेंट चांग म्हणजे एक एक या दोन सोडून, एक या दोन तीन चार सोडून सगळ्या कमेंट अशाच आल्या की मुलगा मुलगी असल्यावर तिसऱ्याची काय गरज, असे कमेंट आले. तर यावर बोलते म्हटलं थोडं की मुलगा एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, तर तिसरं बाळ कशाला? आणि असं म्हटलं काही जणांनी काय गरज होती मुलगा मुलगी असल्यावर तिसऱ्या बाळाची काय गरज? तर ठीक आहे, बरोबर आहे, तुमची गोष्ट बरोबर आहे, तिसऱ्याची गरज नव्हती, तिसऱ्याची गरज आता गरज नव्हती म्हटलं आणि गरज नाही आहे असं मी आता म्हणू शकत नाही, कारण येणार आहे. तर काय गरज होती ते सांगते. गरज तर नाही होती, बरोबर आहे. आताच्या काळामध्ये महागाई खूप आहे आणि म्हणजे असं आहे की मुलगा आणि मुलगी असं चलन सुरू झालं, सरकारनं सुरू केलं, हम दो हमारे दो, ठीक आहे. तर मुलगा आणि मुलगी, तर तिसऱ्याला तिसरं बाळ असल्यावर तिसऱ्याला काही लाभ पण मिळत नाही सरकारकडून, अंगणवाडीत लाभ नाही मिळत, कोणत्या डिलिव्हरीमध्ये लाभ नाही मिळत तिसऱ्या बाळाला, सरकारीमधून कोणतेच लाभ तिसऱ्या बाळाला मिळत नाही. पण आता असलं तर मग काय करायचं तुम्ही सांगा. गरज तर नव्हती पण असलं राहून गेलं, गरज नव्हती पण राहून गेलं, तर मग राहून गेलं तर असं वाटलं की राहू द्या. कदाचित दोन तीन वेळा असं झालं, तर कदाचित देवाची इच्छा असन की तुम्हाला तिसरं बाळ पाहिजे असं, तर म्हणून मग राहून गेलं तर राहू दिलं, असं वाटलं की राहू द्या, आता येऊ द्या. जो माझा मोठा मुलगा आहे रणवीर, त्याला सोबती होईल. म्हणजे आता मुलगा होते की मुलगी होते, मुलगा झाला तरी ठीक, मुलगी झाली तरी ठीक आपलं. आणि अजून एक, अगोदर जेव्हा मी राहू दिलं तेव्हा मला पण आनंद झाला होता, थोडा आनंद झाला होता, म्हटलं असू द्या. आणि एक गोष्ट आहे, लहान बाळं मला आवडतात, मस्त छान वाटतात, क्यूट वाटतात, ते गोष्ट अलग आहे, आवडतात ही गोष्ट अलग आहे. आणि तेव्हा मला आनंद झाला होता आणि जेव्हा तुम्ही कमेंट केल्या तेव्हा असं वाटलं की खरंच कदाचित नाही पाहिजे होतं, पण आता काय करू, मी काही बोलूच शकत नाही त्याच्यावर, काही बोलूच शकत नाही. आता आहे तर आहे, काय करू त्याच्यावर, काहीच नाही उपाय करू शकत. आणि असं झालं ते की एकदम दोन महिने झाल्यावर मला माहीत झालं होतं आणि दोन महिने झाल्यावर तर धडकन वगैरे येऊन जाते. तर आता नाही राहिलं असतं तर ठीक आहे, नाही पाहिजे होतं. आता राहून गेलं तर असं मनात एक इच्छा झाली, असं वाटलं की आहे तर राहू द्यायचं, तर ठीक आहे, कदाचित तो पण आपल्या जीवनात येईल तर काही भाग्य खुलून जाईन किंवा त्याच्या भाग्यानं आपण काही चांगले होऊ किंवा दोघातले नाते चांगले होईन, पती पत्नीतले, असं वाटलं तर राहू द्या, तर राहू दिलं. आणि एक गोष्ट अजून सांगते, हे गोष्ट माझ्या मनाची आहे, कोणाला पटते कोणाला नाही पटत माहीत नाही, पण मला पटली. हे बघा, एक एकच बाळ असलं, एकच आपल्याला समजा एकच मुलगा आहे, समजा एकच मुलगा आहे आणि समोर चालून आपल्याला एकच मुलगा आहे, समोर चालून मायबाप नाही राहिले किंवा मायबाप बिमार राहिले, असं राहिलं काही राहिलं आणि त्या मुलावर समोर चालून वीस पंचवीस वर्षात त्या मुलावर काही संकट आलं तर त्याचं कोण आहे सांगा, त्याचं कोण आहे? त्याचं कोणीच नाही, कारण तो तो एकटाच आहे, है ना. त्याच जागी अगर त्याचे भाऊ बहीण राहिले असते, एखादी बहीण एखादा भाऊ राहिला असता, तर जो मागचा आहे, जर मोठ्या मुलाला संकट आलं असतं तर लहान्यानं त्याला मदत केली असती किंवा बहिणीनं मदत केली असती. आणि दोन जर राहिले, एक मुलगा एक मुलगी असं असलं, आणि जर मुलीचं आता मी समजा मुलीचं लग्न झालं आणि एक भाऊ आहे एक बहीण आहे, बहिणीचं लग्न झालं, बहीण दूर आहे, ती समजा दुरून येऊ शकत नाही आणि भावावर संकट आलं तर त्याला मदत करायला कोणीच नाही राहणार ना, असं असते. आणि आपले रक्ताचे नाते ते रक्ताचे नाते, कोणी दुसरं तिसरं कोणी मदत करायला येत नाही, तात्पुरते येतात. आणि जे रक्ताचे असतात त्यांनाच किती झगडे भांडणं काही पण करतील ना तरी रक्ताचे नाते रक्ताचे नाते, काही संकट आलं ना तर धावत रक्ताचे नातेच येतात, असं आहे. तर एवढंच असंच होतं, बाकी काही नाही. गरज नव्हती पण आहे तर आहे. आता नाही असं म्हणता येत नाही, नकारात्मक बोलता येत नाही, आता निगेटिव्ह बोलता येत नाही. आहे, छान आहे. तर तुम्ही ठीक आहे, सबस्क्राईब करा चॅनलले, न लाईक करा आणि बस एवढंच म्हणते. आणि बा चांगलं हो, सगळं ठीक हो असं काही म्हणा. गरज होती नाही होती ते सोडून द्या, आता आहे तर आहे.